व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स यांच्या वतीने 18 जुलै रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक येथे यशार्थ या संकल्पनेअंतर्गत मराठी व्यावसायिकांसाठी मार्गदर्शनपर सत्र ठेवण्यात आलं होतं. या सत्रामध्ये मुख्य उपस्थिती म्हणून आमदार प्रसाद लाड यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर या यशार्थ संकल्पनेला सचिन कामत आणि मराठी चेंबर ऑफ कॉमर्स कार्याध्यक्ष श्री मनोहर पेडणेकर यांनीही नवमराठी उद्योजकांना मार्गदर्शन केलं. मराठी चेंबर ऑफ कॉमर्समध्ये सहभागी होऊन आपल्या उद्योजकाला कसे वाढवायचे याबद्दल त्यांच्याकडून सांगण्यात आले.
तर आता आपल्यासोबत आहेत Manohar Pednekar sir. Marathi chamber of commerce काय उद्देश आहे?
मराठी चेंबर ऑफ कॉमर्स ही संस्था 44 वर्ष जुनी आहे आणि त्यामागे उद्देश असा आहे की मराठी भाषिक, ज्यांची मातृभाषा मराठी, असे उद्योजक ह्या संस्थेचे सभासद होऊ शकतात. जसं इतर कम्युनिटीमध्ये त्यांच्या त्यांच्या संस्था आहेत, तुम्हाला माहीत आहे. आपली 100% मराठी उद्योजकांसाठी संस्था ही एकमेव असावी असं माझा कयास आहे. आता ही संस्था मराठी उद्योजकांना वेळोवेळी प्रयत्न करत असते त्यांचा उद्योग वाढवण्यासाठी. आता ते उद्योग वाढवण्याचे वेगवेगळे मार्ग पण आहेत. फक्त सेल म्हणजे उद्योग वाढणं नाही, त्याला सगळ्या त्याच्याशी कनेक्टेड जे सब्जेक्ट असतात, लाईक टॅक्सेशन आहे, मॅनपॉवर आहे, बरोबर ना, HRD आहे, मार्केटिंग, सेल्स आहे, इव्हन इन्व्हेस्टमेंट. प्रत्येक उद्योजकाने पैसा कमवलेला इन्व्हेस्ट चांगला कसा करावा, कारण उद्योजकाला पेन्शन मिळत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, बरोबर नाही. मग त्याची तयारी त्याने ज्या दिवशी तो बिझनेस चालू करतो तेव्हापासूनच करावा, SIPच्या स्वरूपात. आता हे यशार्थ कार्यक्रम आपण जो राबवणार आहोत ना, 12 महिने तब्बल, तो तासाभरात, 2 दिवसात, 4 दिवसात पण होऊ शकतो, पण आपण तो तब्बल एक वर्षभर, हे दर महिन्यात 3 तास. कारण काय आहे, तुम्ही एक दिवस पूर्ण केला, दुसऱ्या दिवशी 4 दिवसांनी तुम्ही विसरून जाणार, असे कार्यक्रम करतच राहणार तुम्ही. पण हा वर्षभर केला ना, तर तुम्ही आज केला तर महिनाभर ते त्याचं म्हणजे जाणीव आणि तुम्हाला ते ज्ञान मिळतच राहील, त्याच्यामुळे तुम्ही असणार. म्हणून हे वेगवेगळ्या विषयांवरती प्रत्येक महिन्याला एक वेगळा विषय घेणार आहोत. मार्केट जसं म्हटलं आता मी, कॉस्टिंग आहे, मार्केटिंग आहे, लॉ आहे, टॅक्सेशन आहे, ह्युमन रिसोर्सेस आहे, सगळ्या विषयांवरती 12 विषयांवरती 12 तज्ज्ञ येणार आहेत. आणि हे फक्त आणि फक्त पूर्ण वर्षभर 3500 रुपये आहेत. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, फक्त 3500? होय, हे शक्य आहे. का याच्यात इन्कम नाहीच करायचं आम्हाला. आणि जे तज्ज्ञ येणार आहेत ते पण सगळं मोफत प्रशिक्षण देणार आहेत. का तर मराठी बांधव, मराठी उद्योजक, त्यात यंग एंटरप्रेन्योर असतील, स्टार्टअप्सवाले असतील, स्टुडंट असतील, कारण आजचे स्टुडंट हे कधीतरी उद्योगपती होतील. तर हे सगळं सार एवढंच आहे की मराठी उद्योजक घडावा. Thank you so much. हां, आज
जे आज येऊ शकले नाही आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
fine. Unfortunately maybe due to monsoon लोकं काही येऊ शकले नाहीत, काही पर्सनल प्रॉब्लेम पण असू शकतात.
जे येऊ शकले नाहीत ना, त्यांच्याबद्दल काही आम्हाला म्हणजे आम्हाला वाईट वाटतं की त्यांनी असली सुवर्णसंधी घालवली आहे. पण they can really grab this opportunity by registering themselves, paying only 3500. So please, QR code सोबत दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर सगळी माहिती मिळेल, रजिस्टर करा. आणि ही 100 जणांची बॅच आहे, लक्षात ठेवा. त्या 100मध्ये नंबर लागला तुम्ही नशीबवान, otherwise you have to wait for the next batch of 100. Thank you.
कार्यक्रमाचा उद्देश काय आहे?
यशार्थच्या माध्यमातून सातत्याने मराठी उद्योजकांना एकत्रित करून उद्योजकांना मार्गदर्शन करणं, उद्योगातले खाचखळगे कुठे आहेत त्यातून त्यावर मात कशी करायची, व्यवसाय पुढे कसा न्यायचा, व्यवसायातून अजून मोठा व्यवसाय कसा करायचा, त्याच्या योजना कशा आखायच्या, याचं मार्गदर्शन सातत्याने यशार्थच्या माध्यमातून केलं जातं. मला वाटतं की खऱ्या अर्थाने मराठी उद्योजकांसाठी प्रयत्न करणारी ही संस्था ही कायम मागचे 25 वर्ष काम करते आणि यातून आज अनेक उद्योजक निर्माण झाले, नवीन तयार झाले, लोकांमध्ये मोटिवेशन क्रिएट केलं. ज्यांनी उद्योगामध्ये अपयश केल्यानंतर जे घाबरले होते त्यांना पुन्हा उभं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या संस्थेने केलं. त्यामुळे मी या संस्थेचं मनापासून आभार आणि अभिनंदन करतो.
आणि नवीन पिढीसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नवीन पिढीला जसं मी माझ्या स्वतःच्या आत्ताच्या व्यावसायिक मार्गदर्शन शिबिरामध्ये मी म्हटलं की ध्येय आणि उद्दिष्ट आधी निश्चित केलं गेलं पाहिजे आणि डिफोकस्ड होता कामा नये. सक्सेस हा मिळतोच, पण तो फोकस्ड असला पाहिजे. आपण सक्सेस होत असताना सक्सेसची हवा डोक्यात गेली नाही पाहिजे. आम्हाला जे उद्दिष्ट आमचं साध्य करायचे ते उद्दिष्ट साध्य करेपर्यंत आणि केल्यानंतर पुढचं उद्दिष्ट काय आहे याचं ध्येय ठेवेपर्यंत आम्हाला काम करायला पाहिजे. आणि मी तरुण उद्योजकांना तेच म्हणेन की कुठेही न घाबरता आत्मविश्वासाने काम केलं तर निश्चितपणे यश हे तुम्हाला मिळतंच आणि निश्चितपणे त्या यशापासून तुम्हाला कोण थांबवू शकत नाही.
आणि नवीन पिढीसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आता आता आपण पाहत असाल तर आतापर्यंत फर्स्ट जनरेशन अंतरप्रेनरच आपले मराठी सगळे व्यापार उद्यमात येत होते आणि आता खऱ्या अर्थाने सेकंड पिढी पण आपली व्यवसाय उतरते आहे. मला त्यांना मुद्दाहून ह्या सगळ्या प्रवाहात आणण्याचा आमचा मानस आहे की जेणेकरून आम्ही जेव्हा बिझनेस केला तेव्हा आम्ही खूप चुका केल्या, त्या चुका आता होऊ नयेत आणि किंवा त्या चुका आता रिपीट होऊ नये आणि त्या मागच्या चुकांमधून ते सुधारावं. आणि ह्या संकल्पनेतून आम्ही ह्या त्यांना प्रशिक्षण देतो आहे की ते ट्रेंड होऊन त्यांनी ह्या प्रवासात सुरू हा त्यांचा प्रवास सुरू करावा.
तुमची जी कार्यशाळा आहे त्यातून अजून मराठी किती उद्योजक होऊन गेलेले आहेत?
गेल्या 26 वर्षापासून मी बिझनेस कोचिंग ट्रेनिंग करत आलेलो आहे. आता बघायला गेलो तर असं लाखपेक्षा जास्त लोकांनी ह्याचं घेतलं वेगवेगळ्या प्रोग्राममधून. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स वेगवेगळ्या कार्यशाळा घेत झालेल्या आणि हा जो आहे हा पहिला त्यांचा प्रयत्न आहे जिकडे एक डेडिकेटेड सेशन्स घेऊन, प्रॅक्टिकल सेशन्स घेऊन त्यांना बिझनेसमध्ये कशा पद्धतीने पुढे जाता येईल त्यासाठी आहे. आणि आज म्हणजे इथे प्रोग्रामच्या आधीच कमीत कमी एक 70 लोकांनी ऑलरेडी त्या सेशनसाठी रजिस्टर केलं आहे. ते आले पण नाही आहेत आज प्रोग्रामला, पण ऑलरेडी रजिस्टर केलेले आहेत त्यांनी. तर आपला 100-150 लोकांचा हा जो आहे तो बॅच, पहिलाच बॅच एवढा मोठा बनणार आहे, तर that's a big success for Marathi Chamber of Commerce.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.